गणेश प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी विधिवत पूजा सोप्या पद्धतीने कशी करावी? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहिल्या दिवशी गणपती आणायला जाताना शुद्ध पवित्र अंतकरणाने जावे. डोक्यावर टोपी असावी. जाताना सोबत ताम्हण, अक्षता, गुलाल, पांढरा मोठा रुमाल अथवा वस्त्र, जानवे, घंटी घेऊन जावे. शक्यतो दोघांनी जावे. जाताना गणपतीचे आसन तयार करून जावे, म्हणजे आल्यावर धावपळ होत नाही. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असा जयघोष नक्की करा. गणपतीची मूर्ती घेताना सुबक, प्रसन्न, शक्यतो पिवळे पितांबर नेसलेले पाहून घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी. गणपतीच्या उजव्या कानाच्या पाळीला छोटेसे भोक असावे, म्हणजे त्यात भीक बाळी घालता येते. गणपती आणणाऱ्याने डोक्यावर टोपी घालावी. गणपतीची मूर्ती ठरल्यावर ती ताम्हणात अक्षता ठेवून त्यावर ठेवावी. गणपतीवर गुलाल वाहावा. सर्वांना गुलाल लावावा. गणपतीला जानवे घालावे. रुमालाने अथवा वस्त्राने तोंड झाकावे. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर करावा. गणपती धारण धरण्याने शक्यतो पायात वाहना घालू नयेत. घरी दारात आल्यावर घरातील सुवासिनीने भाकर तुकडा ओवाळून टाकावा. आणणाऱ्याच्या पायावर पाणी घालावे. गणपती आसनासमोर खाली ठेवावा आणि शास्त्रोक्त पूजा अर्चा करून गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी. पूजेची पूर्वतयारी. गणपतीची स्थापना करण्याकरिता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, पूजास्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याची डहाळी, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, ताम्हण, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरिता मोदक, मिठाई, पेढे, गोड पदार्थ असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. कशी करावी श्री गणेशाची स्थापना? या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून नवीन वस्त्र परिधान करावेत. पूजास्थानावर पूर्व दिशेला मुख करून बसावे आणि गणेश स्थापनेचा संकल्प घ्यावा. स्वतःसमोर चौरंग किंवा पाटावर पांढरे वस्त्र टाकावे. त्यावर थोडे तांदूळ ठेवा. त्यानंतर तांब्याच्या ताम्हणात चंदन किंवा कुंकवाने स्वास्तिक काढून पाटावर ठेवा.
तांब्याच्या तामणावर फुलांच्या पाकळ्या टाकून त्यावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर संकल्प घेऊन पूजा सुरू करावी. श्री गणेश मूर्तीवर पहिले जल, त्यानंतर पंचामृत शिंपडावे. त्यानंतर पुन्हा जल शिंपडावे. धातूची मूर्ती असल्यास अभिषेक करावा. मूर्तीवर वस्त्र, जानवे, चंदन, अबीर, अक्षता, गुलाल, कुंकू, अष्टगंध इत्यादी पूजन सामग्री अर्पण करावी. गणपतीच्या नेत्रांना दुर्वांनी तुपाचा स्पर्श करावा व मूर्तीच्या हृदयाला आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श करून प्राणप्रतिष्ठेचे मंत्र म्हणावे. अत्तर लावून हार, फूल अर्पण करा. गूळ आणि दुर्वा अर्पण करून धूप दीप लावून पूजा सुरू करा. ऋतुफळ, हंगामी फळे, सुकामेवा, मोदक आणि इतर मिठाईचा नैवेद्य दाखवून देवाला आचमनासाठी मूर्तीजवळ भांड्यात पाच वेळेस जल सोडावे. विड्याच्या पानावर लवंग, विलायची ठेवून देवाला अर्पित करावे. दक्षिणा ठेवावी. त्यानंतर आरती करावी. अशी मनोभावे पूजा करून बाप्पांचे स्वागत आणि प्रतिष्ठापना करायची आहे. सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास शेअर करा, लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा.